हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मला कोणी कोणी साथ दिली त्यांची मी नावं आज सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, सुयप दुबईला असतो तो एक, श्याम तो पण माझ्या लाईव्हला येतो, कोमल बनसोडे, परत उषाजी मुंबईच्या आहेत त्या, परत सुजाता पोल म्हणून आहेत ती पण असायची माझ्या लाईव्हला, परत दिघेदादा, परत आनंदी, परत सुजाताताई ठाकूर मसाले, परत आरोही पाटील, परत परी आपली सुनीता लाईफस्टाईल तिच्या चॅनलचं नाव आहे. परत मला नावं जसे आठवतील तसं मी तुम्हाला सांगते बरं का. आणि एक आशा तडका मॅडम म्हणून होत्या, आता त्या ह्या जगामध्ये नाहीत, त्यांनी पण मला भरपूर साथ दिली. परत अजून एक चुलबुली कनिष्का, अजून एक निर्मला सिद्धी पिंगट म्हणून तिचं चॅनल आहे ती एक, परत उत्तम दादा, परत आपले बाबाजी दादा. आता का नाही नाव आठवायचे म्हणलं का लय अवघड होते. म्हणजे जुन्या लोकांची नावं सांगते, नवीन लोकांच्यासाठी मी परत दुसरा व्हिडिओ करणार आहे. प्रशांत भाऊ पंडित, परत कल्पना, सांगलीची कल्पना म्हणून एक आहे ती पण. नावं घ्यायची म्हणलं का किती अवघड होते नाही आपल्याला, कोणी कोणी सपोर्ट केला त्यांची नावं घ्यायची किती अवघड होते. परत अजून एक शेती म्हणून चॅनल होतं, परत एक रंदवे होते, काय बरं त्याचं ना, रंदवे म्हणून होते त्याचं नाव आता नाही मला आठवत, उमेश रंदवे, ते पण असायचे माझ्या चॅनलवरती. आशा पुणेकर पण असायच्या बरं का, आत्ता मी पण जात नाही त्यांच्याकडे, त्या पण येत नाहीत माझ्याकडं. नावं घ्यायचं कसं अवघड होतं आहे बघितलं ना. माझी मैत्रीण रुपाताई पण, हां, रुपा मावशी पण, हां, तिने पण मला म्हणजे व्हिडिओमध्ये येऊन येऊन का होईना पण मला तिने साथ दिलेली आहे. माझ्या गल्लीतले काही दोस्त कोण नाहीत. आणि शेवटी मी काय केलं माहिती आहे का, माझे जे व्हिडिओ होते ना तर त्याची लिंक मी अंगणवाडीच्या ग्रुपला टाकली ना, तर तेव्हा मला भरपूर सब मिळाले बरं का. मी माझ्या अंगणवाडीचं पण नाव घेणार मी, कारण त्यांनी पण मला साथ दिलेली. आता कोण राहिलं बरं, अजून एक होते बघा, काय बरं तिचं नाव, त्या दिवशी आनंदीला मी सांगितलं होतं नाही का, तर तुम्ही ती एक होती, काय तिचं नाव, दिशा शाश्वत शेतीची, ती पण असायची माझ्या चॅनलवरती. परत आपली ही कोमल बारामतीकर, परत नंदिनी आता येते बघा लाईव्हला, ती एक असायची लाईव्हला माझ्या भरपूर. आता हे बघा नावच आठवणा झाल्यात, काय सांगू तुम्हाला. जुनी लोकं म्हणले की आता लवकर लक्षात पण येत नाहीत. महत्त्वाचे म्हणजे ही तिघंजणं पोरं कशी मला सापडलेली आहेत ना, त्यामुळे त्यांची नावं मी कधी विसरणार नाही.
आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणलं ना तर यूट्यूब फॅमिलीने भरपूर साथ दिली मला. पण आपले जी पै पाहुणे असतात ना ती लोकं जास्त व्हिडिओ बघत नाहीत बरं का. हां, हे मात्र खरं आहे. बघत असले ना तर ती कधी कमेंट टाकणार नाहीत. हां, तेवढंच खरं आहे ते. तर अशी ही जुनी माझी यूट्यूब फॅमिली भरपूर जण आहेत, पण आता ना त्यांचे नावच आठवण झालं. प्रियाताई, प्रिया DM बाई, त्यांचं नाव विसरले असते. परत शिवाजीदादा, परत नील, बरं झालं नाव आठवलं ते, प्रियाताईचं नाव विसरले होते मी. त्यांनीसुद्धा मला भरपूर साथ दिली प्रियाताईंनी. हां, आणि त्याच्यानंतर माधुरीने तर मला 1-1.5 वर्ष झालं तिने मला सोडलेलं. अजून खानदेशी मावशी एक. हां, मला जशी नावं आठवतील तशी मी नावं सांगते बरं का तुम्हाला, कारण जुन्या यूट्यूब मधली बऱ्याच जणांनी चॅनल सोडले ना, त्यामुळं त्यांची नावं आठवायला जरा जमलिंग होत आहे, त्याच्यामुळं नावं जरा आठवत नाहीत. काय काय लोकांनी काय केलं, चॅनल मोनो केलं आणि चॅनलच सोडून दिलं, असं केलेलं आहे. बऱ्याच जणांना काय काय त्रास झाला, त्यामुळे त्या त्रास झाला म्हणजे कसं, कुणाला डोळ्यांचा त्रास झाला, कुणाचे हातपाय दुखायला लागले, असं करून काय कायांनी चॅनल सोडून दिले. दिघेदादांचं चॅनल आहे, आनंदीचं आहे, परीचं आहे, गोविंददादा राहिले होते. <laughs> गोविंददादा एक, हां, आपले आनंददादा येतात ना चॅनलवरती, त्यांनी पण मला भरपूर साथ दिली. <laughs> खट्टी मिठी भांडणं पण झालेली आहेत बरं का लाईव्हवरती माझ्या. पण आता अजून कोण राहिलं बरं, आठवतच नाहीत नावं. विश्रांतीताई, माऊलीच्या करामती, परत हा माऊली दादा नाही का, तो सुद्धा असायचा बरं का माझ्या चॅनलवरती. जुनाच आहे तो माऊली, लय जुना आहे. विश्रांतीताईसुद्धा जुने आहेत मला. विश्रांतीताईचं जुनं एक चॅनल होतं, त्यांनी परत नवीन चॅनल काढलं. जुनं चॅनल त्यांचं मोनो होईना म्हणून दुसरं चॅनल काढलं. मुक्ता एक होती. भरपूर जणं होते खरं. आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण मला जास्त कुणाची नावं आठवणा झाल्यात. नाव आठवलं की मी परत तेच सांगते तुम्हाला. तर चला, बाय बाय सगळ्यांना. जुन्यामध्ये अनुपदादा एक, शिवाजीदादा एक, ते दोघेजण राहिलेच होत्या, नाहीतर आता मला म्हणलेच होत असते. परत आपले जे गड किल्ले सर करतात नाही का विनोददादा, ते एक मला जुनेच आहेत, जुने सबस्क्रायबर आहेत ते माझे. जुन्या फॅमिलीमध्ये अनुपदादा, माहेरताई, प्रियाताई, DM Priya बरं का, लक्षात ठेवा. अशी भरपूर जणं होती, आता कोणाकोणाचे नाव आठवत नाहीत. तर व्हिडिओ एवढाच करणार आहे मी. आणि कुणी राहिलं असेल तर त्याबद्दल सॉरी. सोनाली, बेंगलोरकर सोनाली, अशी भरपूर जणं होती. आता खरं सांग का, नावच आठवत नाहीत आता. तर बऱ्याच जणांनी साथ दिलेली होती. आता कसं झालेलं आहे माहिती आहे का, जुनी लोक लाईव्हवर येत नाहीत ना, त्यामुळं लोक म्हणजे विसरले, म्हणजे आठवणीत नाहीत, असं झालेलं आहे. ती पण माणसं जर म्हणजे सबस्क्रायबर किंवा जुनी मंडळी होती ना, ती पण आता येत असते ना यूट्यूबवरती, तर ती पण लक्षात आली असती. पण असो, आता सगळ्यांचेच मनापासून धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली ना, त्यांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जुन्या यूट्यूब फॅमिलीचे बरं का, नवीनचे पण धन्यवाद. कसं आहे, यूट्यूब ओपन करणं, व्हिडिओ एक टाकून चॅनल ओपन करणं वेगळं, आणि पुढं साथ देणारे जे लोक आहेत ना, ती भरपूर अशी लोक माणसं आहेत बघा. सबस्क्रायबर म्हणा किंवा आपल्याला सपोर्ट करणारे भरपूर अशी माणसं आहेत. त्यामुळं ना सगळेच कसं लक्षात राहत नाही, तर समजून घ्या Minaxi Burudला. आणि काय चुकलं माकलं असेल तर त्याबद्दल माफी करा. मी सहसा कुणाची माफी मागत नाही, पण काय चुकलं राहिलं असेल तर सॉरी. आणि कोण लक्षात नसेल त्यांनी येऊन कमेंट करा की मी पण तुम्हाला सपोर्ट केलेला, तुम्हाला साथ दिलेली, त्यांनी नक्की येऊन कमेंट करा की माझं नाव राहिलं म्हणून. हां.